नमस्कार. आजचा आपला विषय जरा गंभीर आहे. एक प्रश्न जो आजकाल सगळ्यांच्याच मनात येतोय की भारतीय IT क्षेत्राचा जो सुवर्णकाळ होता तो खरंच संपलाय का? आणि हा प्रश्न का पडतोय? कारण IT इंडस्ट्रीचं दुःख काही संपायचं नाव घेत नाहीये. म्हणजे बघा ना, आधी एआयचं संकट आलं, मग ट्रेड वॉर आणि व्यापारातले तणाव आले आणि आता या सगळ्यात भर पडलीये एका नवीन मोठ्या अडचणीची. याचा परिणाम कुठे दिसतोय? तर थेट शेअर बाजारात. आपल्या आयटीमधल्या ज्या मोठमोठ्या कंपन्या आहेत, टेक महिंद्रा, TCS, Wipro यांचे शेअर्स अक्षरशः कोसळलेत.
आणि गोष्ट फक्त काही कंपन्यांपुरती मर्यादित नाहीये. अहो, संपूर्ण IT सेक्टरचं जे रिप्रेझेंटेशन करतो तो निफ्टी IT index, तो चक्क 3 टक्क्यांनी खाली आला. आणि हे काही छोटं मोठं नुकसान नाहीये, हा सेक्टरसाठी एक खूप मोठा धक्का आहे.
तर मग प्रश्न येतो की अचानक हे सगळं का घडलं? या मोठ्या पडझडीमागे नेमकं कारण काय आहे? वेल, याचं उत्तर दडलंय एका विसामध्ये आणि तो आकडा आहे तब्बल 90 लाखांचा. हो, 90 लाखांचा विसा शॉक.
ओके, तर हे 90 लाखांचं प्रकरण समजून घ्यायच्या आधी आपल्याला H-1B visa म्हणजे काय हे थोडक्यात बघावं लागेल. एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर हा तोच जादुई व्हिसा आहे ज्यामुळे आपले कित्येक IT engineers अमेरिकेत जाऊन काम करू शकतात. आणि यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, तर याचा सगळा खर्च ती अमेरिकन कंपनी उचलते, कर्मचाऱ्याला नाही करावा लागत.
बरं, मग हा विसा आपल्यासाठी इतका जीव की प्राण का आहे? तर आकडे बघा. दरवर्षी जेवढे H-1B visa दिले जातात त्यातले तब्बल 70%, हो, 70% व्हिसा हे भारतीय प्रोफेशनल्सना मिळतात आणि त्यातले पण बहुतेक आयटीवालेच असतात. म्हणजे विचार करा, आपलं ह्या एका व्हिसावर अवलंबून असणं किती जास्त आहे.
आणि प्रॉब्लेम नेमका इथेच सुरू होतोय. अमेरिकन सरकारने आता याच विजाच्या फीमध्ये एक अशी काही वाढ केली आहे जी कोणी इमॅजिन पण केली नव्हती. एक प्रचंड मोठी वाढ.
आणि तो आकडा आहे तब्बल 90 लाख रुपये. हो, बरोबर ऐकलत, 90 लाख रुपये. ही आहे नवीन वन टाइम H-1B fee. जरा विचार करा, एका कर्मचाऱ्याला अमेरिकेत पाठवण्यासाठी कंपनीला आता 90 लाख रुपये मोजावे लागणार आहेत. अविश्वसनीय आहे हे.
पण मग पुढचा प्रश्न, अमेरिकेने असं अचानक का केलं? एवढी मोठी फी का वाढवली? तर याच्या मागे आहे त्यांची एक सरळ साधी पॉलिसी, लोकल फर्स्ट, म्हणजे पहिलं प्राधान्य आमच्या स्थानिक लोकांना.
आता विचार करा की आपण एका अमेरिकन कंपनीचे मालक आहोत. आपल्यासमोर दोन पर्याय आहेत. एक, परदेशातून कर्मचारी आणायचा, ज्याच्यासाठी H-1B visa घ्यायचा आणि वर 90 लाख रुपये पण भरायचे. आणि दुसरा पर्याय, आपल्याच देशातल्या अमेरिकन नागरिकाला नोकरी द्यायची, ज्याच्यासाठी काहीच एक्स्ट्रा खर्च नाही. आता सांगा, कोणतीही कंपनी कुठला पर्याय निवडेल? अगदी स्वाभाविक आहे, नाही का?
त्यामुळे अमेरिकन सरकारची भूमिका अगदी क्लिअर आहे. त्यांचं म्हणणं साधं आहे, नोकऱ्या आमच्या, तर त्यावर पहिला हक्क आमच्याच लोकांचा. बाहेरच्यांना आम्ही प्राधान्य का द्यायचं?
ओके, अमेरिकेची पॉलिसी तर आपल्याला समजली. पण मग या सगळ्याचा फटका नेमका कोणाला बसणार आहे? आपल्या भारतीय IT इकोसिस्टमवर याचे काय परिणाम होणार आहेत?
याचा सगळ्यात मोठा आणि थेट फटका दोन गटांना बसतोय. पहिला गट म्हणजे आपले ते लाखो तरुण IT professionals, जे डोळ्यात अमेरिकेत जाऊन काम करण्याचं स्वप्न बाळगून आहेत. आणि दुसरा गट म्हणजे TCS, Wipro, Infosys सारख्या आपल्या बलाढ्य IT कंपन्या, ज्यांचा अख्खा बिझनेसच कर्मचाऱ्यांना प्रोजेक्टसाठी परदेशात पाठवण्यावर चालतो.
आणि या सगळ्यामुळेच आपण पुन्हा फिरून त्याच पहिल्या प्रश्नावर येतो की भारतीय आयटीचा सुवर्णकाळ खरंच संपतोय का? कारण हा विजाचा प्रॉब्लेम काही एकटा नाहीये. ही तर गेल्या काही काळापासून एकामागे एक येणाऱ्या संकटांच्या मालिकेतली फक्त एक नवीन भर आहे.
जरा मागे वळून बघितलं की लक्षात येईल. आधी AI आणि ऑटोमेशन आलं, ज्यामुळे नोकऱ्या जातील की काय अशी भीती निर्माण झाली. मग आंतरराष्ट्रीय स्तरावर टॅरिफ आणि व्यापाराचे मुद्दे उभे राहिले आणि आता या सगळ्यावर कळस म्हणून हा H-1B visa फीचा एवढा मोठा बोजा. म्हणजे संकटं काही थांबायचं नावच घेत नाहीयेत.
सो या सगळ्या घडामोडी एकत्र पाहिल्या की मनात एकच प्रश्न येतो, भारतीय IT क्षेत्राचा उतरणीचा काळ खरोखरच सुरू झाला आहे का, की हे फक्त एक तात्पुरतं संकट आहे, एक वादळ आहे जे ओसरल्यावर आपलं IT क्षेत्र पुन्हा एकदा भरारी घेईल? यावर विचार करणं खूप